नमस्कार, मी मानवी मिलिंद पाटील. मी राजमाता जिजाऊ स्कूलमध्ये इयत्ता चौथीत शिकत आहे.
मी स्पर्श सचिन पाटील. मी राजमाता स्कूलमध्ये इयत्ता दुसरी शिकत आहे. सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या वर्गमित्र आणि मैत्रिणींनो, स्वराज्यजननी राजमाता जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहिती नाही असा एकही माणूस सापडणार नाही, ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त स्वप्नच बघितले नाही, तर ते सत्यातसुद्धा उतरविले. आई जगातली सर्वात महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिद्द, प्रेरणा, संयम आणि सामर्थ्य यांचा संगम आणि या सर्व गुणांचा सुंदर संगम म्हणजे स्वराज्यजननी जिजाबाई शहाजीराजे भोसले.
कुठल्याही मातेला पुत्रमोहापेक्षा काहीही प्रिय नसते, परंतु माँसाहेबांनी असा विचार कधीच केला नाही. रयतेसाठी सुखाचं स्वराज्य निर्माण करण्यात जिजाऊंचे योगदान फार मोठे आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना घडविलेच, शिवाय छत्रपती संभाजी महाराज यांनाही घडविण्यात जिजाऊंचा मोलाचा वाटा होता.
आपण म्हणतो, राजे पुन्हा जन्माला या, परंतु त्यासाठी काळजावर दगड ठेवून शिवबा घडवणाऱ्या जिजाऊ आधी घडवाव्या लागतील.
शेवटी मी एवढेच म्हणेन, थोर तुमचे कार्य जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार.
चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं नाही मिटणार.
जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.